पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने नमो चषक जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन सत्यविजय गार्डन, सोलापूर येथे करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन श्री रमा जगदीश बहुउद्देशीय महिला उत्कर्ष संस्थेच्या सहकार्याने करण्यात आले असून सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, तुळजापूर आणि पंढरपूर येथील तब्बल 150 खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला. स्पर्धेचे उद्घाटन आमदार देवेंद्रदादा कोठे आणि भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली झाले. या स्पर्धेत प्रमुख पंच म्हणून प्रशांत पिसे यांनी काम पाहिले, तर इरण्णा जमादार, समेत हुल्ले, सचिन चव्हाण, संस्कार भस्मे, समर्थ घोडके यांनी सहाय्यक म्हणून काम पाहिले. स्पर्धेचे आयोजन ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष विजय महेंद्रकर यांनी केले होते. यावेळी सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनचे सचिव शरद नाईक, संतोष पैकेकरी, अध्यक्ष सुशीलकुमार शिंदे, भावी प्रशाला यांच्यासह भाजप शहर चिटणीस रवी भवानी, सरचिटणीस राजशेखर येमूल, माजी नगरसेवक लक्ष्मण गायकवाड, आनंद गोस्की, सुरेश आदेली, विठ्ठल सरवदे, नरसिंग सरला, उपाध्यक्ष संतोष गायकवाड, ओबीसी युवा मोर्चाचे निलेश गर्जे, गोपी पुराणिक आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष विजय महेंद्रकर यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष संतोष गायकवाड यांनी मानले. या उपक्रमामुळे जिल्ह्यातील युवा खेळाडूंना प्रोत्साहन मिळाले असून भाजप ओबीसी मोर्चाच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.